स्वागत आहे आपल्या सर्वांचा आपल्या YouTube channel school of Tech. मित्रांनो, संवर्ग 1 जिल्हा अंतर्गत बदलीसाठी होकार नकारचे ऑप्शन सुरू झालेले आहे, टॅब ॲक्टिव्ह झालेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण संवर्ग 1 मध्ये असाल तर होकार किंवा नकार कसा देऊ शकतात. गुगलमध्ये टाईप करा OTT Maharashtra आणि पहिलीच वेबसाईट TTMS ला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण आपला मोबाईल नंबर टाकू आणि त्याच्या खाली सेंड OTP वर जाऊ. सेंड OTP केल्यानंतर आपल्या मोबाईलवर, रजिस्टर मोबाईलवर एक OTP येणार आहे, तो OTP या ठिकाणी टाका आणि त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाका. कॅप्चा कोड टाकल्यानंतर लॉग इन म्हणा. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी आपण आपल्या सवलतीसाठी मराठीमध्ये करून घ्या. मराठीमध्ये करून घेतल्यानंतर डाव्या बाजूला जिल्हा अंतर्गत बदलीची एक टॅब आहे, त्याला क्लिक करा. त्याच्यात यादी, अर्ज, अधिसूचना दिसत आहे. याच्यात आपण अर्ज या ठिकाणी क्लिक करा. अर्ज या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्या समोर या ठिकाणी दोन टॅब वर त्या बाजूला दिसत आहे. वरच्या बाजूला संवर्ग 1 अर्ज करा, संवर्ग 2 अर्ज करा. संवर्ग 1 वर आपण या ठिकाणी क्लिक करू. क्लिक केल्यानंतर काही सूचना येत आहे, त्याला आपल्याला या चेकबॉक्सला चेक करायचं आहे की अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठी अवघड क्षेत्र राऊंड चालवला जाईल. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपली सगळी माहिती, या ठिकाणी नाव, शालार्थ ID आणि शाळेचा UDISE क्रमांक दिसणार आहे. त्याच्या खाली दोन ऑप्शन आहे, तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का, याच्यावर क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन मिळणार आहे. बघा मित्रांनो, जर आपण संवर्ग 1 मध्ये असाल आणि आपल्याला बदली तून सूट पाहिजे, म्हणजे आपल्याला बदली पाहिजे नाही तर यस म्हणा, आणि जर संवर्ग 1 चा लाभ घेऊन बदली पाहिजे असेल तर नो म्हणा. हे लक्षात ठेवा, तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का, या शिक्षकाला बदलीतून सूट नाही, ज्या शाळेवर आहे त्याच शाळेवर राहायचं आहे म्हणून बदलीतून सूट हवी आहे या ठिकाणी आपण क्लिक करू. आणि जर बदलीतून सूट पाहिजे नाही, बदली पाहिजे असेल तर नो वर क्लिक करा. म्हणजे याचा अर्थ नीट समजून घ्या, यस केला म्हणजे तुमची बदली होणार नाही, बदलीतून सूट तुम्हाला मिळेल आणि तुम्ही त्याच ठिकाणी राहणार आहे. आणि नो केला म्हणजे तुम्हाला बदलीतून सूट पाहिजे नाही तर तुमची बदली होईल, तुम्हाला ऑप्शन्स भरण्याचा पुढे एक संधी मिळणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपण बदलीतून सूट हवी आहे असा घेऊ. नंतर संवर्ग भाग 1 प्रकार निवडा, सेल्फ आहे की स्पाउस आहे, म्हणजे संवर्ग 1 मध्ये ज्या कारणामुळे तुम्ही आले आहात ते तुमचा स्वतःचा कारण आहे. समजा दिव्यांग, स्वतः दिव्यांग आहे की स्पाउस दिव्यांग आहे. ठीक आहे, तो या ठिकाणी स्वतःचं कारण आहे म्हणून सेल्फ करतो आणि त्याच्या पुढे संवर्ग विशेष संवर्ग भाग 1 प्रकार निवडा. आता याच्यावर क्लिक केल्यानंतर काही संवर्ग 1 मध्ये येण्याचे कारण जे काही ते आपल्या या ठिकाणी दिसत आहे. तुमचा जे काही कारण असेल तो तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्या. मी एखादा कारण सिलेक्ट करतो, ठीक आहे. याच्या पुढे जाऊन आता सबमिट करावर क्लिक करतो. या ठिकाणी पहा, 6 अंकी OTP पाठवा, म्हणजे या ठिकाणी जर क्लिक केला तर एक OTP येणार आहे. तो OTP इथे टाकल्यानंतर सबमिटची ही जी टॅब ॲक्टिव्ह होणार आहे आणि आपल्याला ते सबमिट करावा लागणार आहे. अशा प्रकारे आपल्याला बदलीसाठी होकार किंवा नकार द्यायचा आहे संवर्ग 1 मध्ये. आता आपण मागे जातो अर्जावर, पुन्हा संवर्ग 1 चेकबॉक्सवर क्लिक करतो. बदलीतून सूट हवी आहे काय, तो आपण यस केला होता, आता नो करतो. ज्यांना बदली पाहिजे आहे त्यांनी नो करा. संवर्गचा प्रकार निवडा, सेल्फ आहे की स्पाऊसचा आहे, तुमच्या जोडीदाराचा आहे, जे काही इथे आपण जे काही एखादा प्रकार असेल ते घेऊ आणि त्याच्या पुढे आपण सबमिट म्हणू. सबमिट म्हटल्यानंतर या ठिकाणी OTP टाकावा लागणार आहे आणि सबमिट करावा लागणार आहे. अशा प्रकारे आपण होकार किंवा नकार जे काही आपल्याला द्यायचा आहे तो फॉर्म या इथून आपण भरू शकतो. त्यामुळे धन्यवाद. Thank you, thank you very much.